हाय राज, एक नंबर लाईक डन, धन्यवाद आणि स्वागत आहे लाईव्ह मध्ये राज. झालं का जेवण? हो, माझं झालं जेवण, तुमचं झालं का? झालं माझं झालं. अच्छा, माझं पण झालं. झालं झालं माझं. खूप लवकर आहात? नाही, थोडं आले, पाच दहा मिनिटं लवकर आले. पाच दहा मिनिटं लवकर आले. उरकलं काम, मग म्हटलं चला थोडं लवकर यावं, म्हणजे लवकर बंद करता येईल. सोनू, एक नंबर लाईक डन, धन्यवाद आणि स्वागत आहे तुझं लाईव्ह मध्ये. सोनू हसते, राज म्हणतात डॉन आणि हसते. सोनू म्हणते मये मये कुठे आहे? मई नाही आली. राज म्हणतात माझं आहे एक नंबर. सोनी, राजनी एक नंबर केलंय लाईक. मयू म्हणते भाऊजी. हाय मयू, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. झालं का जेवण मयू तुझं? राज म्हणतात सोनाचा आहे बस. <laughs> सोनाचा आहे बस. मयू म्हणते काय दोन नंबर, दोन नंबर मयूचा का दोन. सोनू म्हणते बाय काकू, काय झालं? राज म्हणतात गुरुजी. ग.
गेली का काय सोना खरंच? सोना, सोना म्हणते मी चालले काको. काय झालं तुला? जेवण झालं की नाही तुझं सोना? जेवली का नाही तू? जेवण झालं की नाही तुझं? राज म्हणतात ताई या फुकणीला सांगा बाय बाय नको करू, मी गेलो तर येणार नाही परत. <laughs> सोना बाय बाय नको करू. राज म्हणते मी गेला तर येणार नाही परत. सोना म्हणते मी, सोनू म्हणते नाही बाकी आहे, जेवण बाकी आहे होय. अच्छा. मी झोपते आता. आणि जेवण कधी करणार सोना? तू झोपल्यावर जेवण कधी करणार तू? हम्म मोबाईल आणते मी. झोपते आता. आणि मग जेवण कधी करणार झोपल्यावर सोना? मोबाईल केलं चालू बघायचं. सोना काय होते? सोना काय होते? सोनू म्हणते मये, मई म्हणते राज बाय. राज म्हणतात गेलो ना येणार नाही खरंच. म्हणतात गेलो ना येणार नाही खरंच. म्हणते अकरा तू राज नाही आलं का मग मी, तू राज नाही आलं का मग मी त्याला बोलवणार नाही.